नमस्कार, मी वैद्य निलेश पाटील, एम डी आयुर्वेद, कोल्हापूर, पुणे. बऱ्याचदा पेशंट किंवा वेगवेगळ्या प साईटवर किंवा यूट्यूबवर उत्तरबस्ती या प्रोसिजरबद्दल अ, ऐकून असतात. बऱ्याच डॉक्टरांकडनं त्यांना असं रेफ सांगितलं जातं की उत्तरबस्ती केलं की वंध्यत्वामध्ये रिझल्ट आहेत. तर नेमकं उत्तरबस्ती म्हणजे काय? तर अ, सुश्रुत असू दे किंवा अ, चरक सुश्रुत वाग्भट या ग्रंथामध्ये काय सांगितलं आहे, उत्तरबस्ती म्हणजे उत्तर मार्गानं, अधो मार्गानं, योनी मार्गामध्ये म्हणजे टॉयलेटच्या अ, गुदमार्गापासून अधो मार्गाकडे म्हणजे लग अ, योनी मार्गाकडून जो बस्ती दिला जातो की ज्याच्यामध्ये औषध असू दे, मध्ये औषधामध्ये तेल, तूप अ, हे जे इंट्रोड्यूस केलं जातं किंवा आत टाकलं जातं गर्भाशयात, त्याला उत्तरबस्ती म्हणतात. आता उत्तरबस्ती खरंच प्रोसेस तेवढी इफेक्ट आहे का, असं असं पण विचारलं जातं की सर आपण उत्तरबस्ती केलं तर तेवढा इफेक्टिव्हनेस आहे का? तर याचं उत्तर नक्की हो आहे. कारण कसं आहे, तुम्ही I you I केलं, I V F केलं, तर I U I I V एफमध्ये सगळ्या गोष्टी त्यांनी स्त्रीबीज तयार करण्यापासून वाढवण्यापासून सगळ्या गोष्टी जरी नॉर्मल केल्या असल्या तरी गर्भ चिकटवण्यासाठी जो काय रिसेप्टर्स लागतात किंवा गर्भ चिकटवण्यासाठी तिथे एक फेवरेबल कंडिशन लागते ना, तर ती कंडिशन मात्र तिथं जमत नाही. म्हणून बऱ्याचदा ते त्याचा फेल्युअर रेट हा एंडोमेट्रियम थिकनेस कमी असणं किंवा एंडोमेट्रियमचं रिसेप्टर्स कमी असणं याच्यामुळं ते I you I किंवा I V F fail झालं असं होतं. मग आता उत्तरबस्ती नेमकं काय करताय? तर उत्तरबस्ती नेमकं काय करताय की तुम्हाला जे तेल आणि तूप जे गर्भधारणेसाठी तिथं फेवरेबल कंडिशन्स आहेत असे असे रिसेप्टर्स तयार करणं किंवा गर्भाशयातल्या आतल्या अस्तरला डायरेक्ट नरिशमेंट देणं किंवा पोषण देणं असा आपण विचार करू शकतोय. आणि त्या पोषणमुळं आणि त्या नरिशमेंटमुळं नक्की गर्भधारणाला मदत होते, गर्भधारणा होते आणि गर्भधारणा जी टिकते म्हणजे रिपीटेड ॲबॉर्शन होत नाहीत किंवा ॲबॉर्शन व्हायचे चान्सेस जवळजवळ झिरो राहतात. मग आता उत्तरबस्तीमध्ये म्हणजे प्रोसेस सेमच आहे सर, मग प्रोसेस जर उत्तरबस्तीची सेमच असेल तर वेगळं काय, म्हणजे तुमच्याकडेच का करावं किंवा अ, ग- विश्वसाद आयुर्वेदिक चिकित्सालयामध्येच उत्तरबस्ती का करावी, याचं कारण एक आहे की इथं पर्सनलाइज तुम्हाला पर्टिक्युलर हिस्ट्री घेतल्यानंतर तुमच्या आजारानुसार जे काय तेलं तुपं वापरायची आहेत ना ती तिथं वापरली जातात. म्हणजे डायबिटिक आहे पेशंट, लेडीज आहे, डायबिटिक आहे आणि डायबिटिकमुळे तिला गर्भधारणा होत नसेल तर तिला हरिद्रादी तेल सारखं अ, औषध देणार. ट्युबल ब्लॉक असेल तर ट्युबल ब्लॉकसाठी क्षार तेलाचे तसे होणार. सरसकट सगळ्यांनाच उत्तरबस्तीसाठी सेम तेल सेम औषध असं नसणार आहे. तुम्हाला particular personal wise, personal to personal, patient to patient ही औषध आपण सिलेक्ट करतो आहे आणि त्या पद्धतीने यूज करतो आहे. त्यामुळे आपल्याकडं रिझल्ट सक्सेस रेट हा नक्की चांगला आहे. धन्यवाद.